जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. संतोष देशमुख यांच्या खुनाला वीस दिवस झालेले आहेत आणि आज वीस दिवसांनी अशी बातमी येते की walmik karad यांना पुणे येथून अटक झालेली आहे. काही क्षणापुरतं मी असं गृहीत धरतो की walmik karad यांना अटक झालेली आहे, पण या सर्व प्रकरणामध्ये सरकारची आणि प्रशासनाची भूमिका फार शासक आहे. कारण संतोष देशमुख यांचा खून पोलीस थांबवू शकले असते. तीन साडेतीन तास त्यांनी बग्याची भूमिका घेतली. त्याच्यानंतर चौकशीसाठी walmik karad यांना बोलवलं नव्हतं, त्या आरोपींना पटकन अटक केली नव्हती. आरोपी अजूनही फरार आहेत भरपूर, म्हणजे वाल्मिक कराडना जरी अटक झाली तरी भरपूर तीन आरोपी काहीतरी अजूनही फरार आहेत या सर्व प्रकरणामध्ये. तर असं मी म्हणू शकतो की बीडमध्ये काढलेल्या सर्व जातीय सर्वपक्षीय मोर्चामुळे आणि ह्या जनरेट्यामुळे कुठेतरी प्रशासनाला आज त्यांना अटक करायला भाग पाडलं गेलं गेलं आहे. आणि मला हे वाईट फार वाटतं की खून झालेल्या पहिल्या दिवशीपासून walmik karad निवांत फिरत होता. इवन विधानसभेच्या तो अधिवेशनामध्ये दिसला, सरकारच्या जवळच्या मंत्र्यांबरोबर सर्वांबरोबर तो निवांत तिथे विधानसभेच्या एरियामध्ये तो फिरत होता आणि त्याची कुठलीही चौकशी झाली नव्हती. इतक्या पद्धतीचा निर्डावलेला तो गुन्हेगार होता, तरी पण त्याच्याकडे कुठलेही लक्ष दिलेलं नाही. beed आणि परळी भागामध्ये असे भरपूर खून झालेले आहेत आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे की त्या मुलीला त्या स्टेजवर येऊन सांगावं लागलं की माझ्या वडिलांना न्याय द्या आणि कुठेतरी आज त्याला अटक झालेली आहे. तर मला वाटतं की सी I डीने फक्त संतोष देशमुख या प्रकरणाचा विचार न करता सर्व तिथे झालेल्या केसेस ओपन करणं फार गरजेचं आहे. त्यातली एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे bhagirath biyani. Bhagirath biyani आणि संतोष देशमुख हे दोन्हीही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी होते आणि भगीरथ बियानींचा जी काही आत्महत्या गेल्या वर्षी झाली होती त्याचीही चौकशी होणं फार गरजेचं आहे. त्या चौकशीमध्ये तर भरपूर असे काही प्रश्न आहेत, म्हणजे ज्या वेळेला त्यांची आत्महत्या झाली पोलिसांनी त्याची चौकशी करत असताना फार वेगवेगळ्या अँगलने त्याची चौकशी करणं गरजेचं होतं, पण मला नाही वाटत की त्या अँगलने त्यांनी चौकशी केली. काही असे प्रश्न म्हणजे भगीरथ बियानींचे व्हिडिओ काही व्हायरल झाले होते त्यांच्या मृत्यूच्या अगोदर, तर त्या व्हायरल व्हिडिओमध्ये धनंजय मुंडेंशी संबंधित कोण महिला होती असे ते काय व्हिडिओ होते, आजही ते परळी भागामध्ये व्हायरल आहेत. जर ते सी I D आणि पोलिसांना मिळत नसले तर कृपया कॉन्टॅक्ट करा, ते व्हिडिओ प्रोव्हाइड करण्याचं काम आम्ही करू. दुसरी गोष्ट म्हणजे की भगीरथ बियानींकडून हे व्हिडिओ जाणीवपूर्वक करून घेतले होते का याचीही चौकशी पोलिसांनी करणं गरजेचं आहे. आणि अशी चर्चा आहे की ती त्यांच्याकडून ते जाणीवपूर्वक व्हिडिओ करून घेतले होते.
तिसरी गोष्ट अशी आहे की भगीरथ बियाणींच्या संबंधित कुठल्या व्यक्तीचं अपहरण झालं होतं का आणि ते अपहरण कुणी केलं होतं हेही चौकशी होणं गरजेचं आहे. भगीरथ बियाणींच्या घरातून कुणीतरी येऊन या प्रकरणाच्या बाबतीमध्ये जर आवाज उठवला तर तेही फार फायद्याचं होईल. चौथी आणि फार महत्त्वाची गोष्ट, मृत्यू झाल्यानंतर सी डी आर चेक झाला होता का? भगीरथ बियाणींना शेवटचा फोन कुणाचा आलेला होता? तो सी डी आर चेक झाला होता का? तो व्हॉट्सॲपचा कॉल होता, तो साधा कॉल होता, ह्या गोष्टींची चौकशी झाली होती का? आणि असं चर्चा असते की अशा पद्धतीचा एक व्हिडिओ व्हायरल होता की भगीरथ बियाणींना व्हिडिओ कॉल केला गेला होता आणि शेवटच्या वेळेला त्यांना काहीतरी आक्षेपार्ह काहीतरी व्हिडिओवर व्हिडिओ कॉलवर दाखवण्यात आलं होतं आणि त्याच त्याच्यानंतर त्यांनी ती आत्महत्या केली होती. तर तो व्हिडिओ कॉल कुणाचा होता याचीही चौकशी तुम्ही केली होती का? नाही केली होती तर का नाही केली? आता तरी त्याची चौकशी करा. भगीरथ बियाणींना आत्महत्येस प्रवृत्त कोण केलं या गोष्टीची चौकशी करा. तर मला परत प्रशासनाला विनंती आहे, भगीरथ बियाणींच्या प्रकरणामध्ये लक्ष घाला. संतोष देशमुख यांचा खून शारीरिक छळातून झाला होता आणि भगीरथ बियाणी यांचा मृत्यू हा मानसिक छळातून झाला होता आणि हा मानसिक छळ कोणी केलं हे फार महत्त्वाचं आहे. त्यांना आत्महत्येस प्रवृत्त कोण केलं हेही फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.